नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शेतीमाल बाजारात आठवड्याच्या सुरुवातीला चढ उतार दिसून येत आहेत. शेतीमाल बाजारातील घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात कापसाच्या भावाची नरमाई काहीशी थांबलेली दिसते. बाजारातील आवकही कमी झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज काहीसे वाढून 81.72 सेंट प्रति पाऊंडवर पोहोचले होते. देशातील वायदेही वाढले होते. देशातील वायदे 58,720 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमध्ये आज 7,200 ते 7,500 रुपयांचा भाव मिळाला. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात गव्हाच्या भावातील वाढ कायम आहे. आवक सरासरीपेक्षा कमीच असल्याने भावाला चांगला आधार मिळत आहे. सरकारची खरेदी सुरू असल्याने हमी भावाचाही आधार आहे. तसेच यंदा देशातील उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले, त्यामुळे गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी 2,300 ते 2,800 रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचा भाव राज्यातील बाजारांमध्ये टिकून आहे. आल्याचे उत्पादन यंदा घटल्यामुळे बाजारातील आवक कमी आहे, तर दुसरीकडे आल्याला लग्नसराई आणि सणांमुळे चांगला भाव मिळत आहे. सध्या आल्याचे भाव सरासरी भाव पातळी 7,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहे. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. लसणाचे भाव मागील काही दिवसांपासून कमी झाले आहेत, तर बाजारातील आवक वाढत आहे. मागील काही आठवड्यापासून लसणाचे भाव क्विंटल मागे 20 ते 30 टक्क्यांनी कमी झाले आहे. किरकोळ बाजारातही लसूण नरमला आहे. सध्या बाजारात लसणाला प्रति क्विंटल सरासरी 10,000 ते 12,000 रुपये प्रति क्विंटलला भाव मिळत आहे. लसणाच्या भावात पुढील काळातही काहीसे चढ उतार राहतील असा अंदाज लसूण व्यापारी व्यक्त करत आहेत.